दाखवायलाच नाही लागत काही
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे आठ वीस झाले, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आजचा व्लॉग सुरू करतोय सकाळी. तर जस्ट कामावर जायचं आहे, साडेआठ वाजता आता स्वयंपाक होतोय. तर बडीशेप खातो थोडी. तर सकाळीच अन्वीला एक ॲपल कापून दिलाय, एक ॲपल खाल्लाय. आता आज बनती कोबीची भाजी. चपात्या बाकी आहे अजून. आणि शिवम इकडे रडत होता मनुके खाण्यासाठी, तर त्याला मनुके दिले आणि बिस्किटावरून सकाळी मांडणे आले. अरे अन्वी काय खाते?
आम्ही शिजत आहे.
शिजते सव्वा आठ. दोन दोन काय मागतोय रे बाळा?
अजून दोन तीन दे.
अजून दोन तीन मनुके दे.
नाही म्हणते नाही.
मग
बडीशेप
बडीशेप दे ना, मग बडीशेप.
ते काय उपयोग, आग पडते जास्त बडीशेप नाही खाते लहान पोरं जास्त खाऊ
हा का? अजून नको खाऊ, थोडंच खायचं, थोडंच आहे. हा,
नको. धर धर
तर शिवम काही पण मागतोय. त्रुटी फुटी दे ना त्याच्यापेक्षा
हा देते ते फ्रीजमध्ये. मला दोन्ही चपात्या करू.
फ्रीजमध्ये. हा का? तर मित्रांनो खूप उशीर झाला आज, गरम पण खूप होते. तर आज काल मी फुल डे केला होता, काल उशीर झाला होता यायला, साडेदहा वाजले होते मला यायला रात्री. आज थोडं सहापर्यंतच करू, काय एवढं करण्यात अर्थ नाही, खूप जमलं जातं. तर दोन चारशे रुपये एक्स्ट्रा भेटतात, पण नको आता, सहा वाजेपर्यंतच करू आज, सहा सात वाजेपर्यंत, आणि मग घरी येऊ. कोणतं गाणं म्हणते अन्वी? काय म्हणते?
मला याची होत्या देते.
त्रुटी फुटी खायची की तुला? त्रुटी फुटी देऊ?
म्हणजे जेली जेली
जेली? शिवम बसलाय बडीशेप खात. त्रुटी फुटी देतो तुला.
नाही गेली.
त्रुटी फुटी खायची ना? हम्म फ्रीजमधून काढतो. कुठे ठेवले? इथे का? काल रात्री एक उकडलेच नाही का अंडे?
हा
मला तर भेटलेच नाही भाऊ. अय भांडण नका करू.
कुठं उकडावले? एक दिवस उकडावले.
ए अबे बाळ्या, ए बाय इकडे काय आहे?
दीदी नको नको घेऊ. वय गेली काय त्याचे आले.
धर, अय
नको ना, दे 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 दे
धर, ए धर, हे बघ इकडं.
दे
भांडणं काऊन करते रे तुम्ही? धर ये तुटी फुटी. हम्म थांब, तुला देतो, वाटीमध्ये देतो.
दे तिकडे उडाले.
तर पंधरा रुपयाचे शंभर ग्रॅम येते. तर दिले अन्वीला आणि शिवमला खायला. आता सारखे रडत राहते, काही ना काही मागत राहते. तर मित्रांनो, शिवम आणि अन्वी अजिबात भाकर खात नाही, तर त्यांना असंच वरवरचं खायला लागतं. त्यांना टॉनिक पण आणले, तर टॉनिक आहे शि शिवमचं आहे आणि अन्वीचं इकडं बी वन, हे बी वनचं आहे. तर दररोज पिते, त्यांना भूक पण लागते, पण ते काय भाकर खातच नाही, असंच दुसरं मागतं काही पण खायला, नाही तर उपाशीच होतं. भाक काही नाही आणलं आणि काल रात्री तर काहीच नव्हतं आणलं, कॅडबरी पण नव्हते आणली, काही कुरकुरे पण नव्हते आणले, तसेच झोपले उपाशी. माझी वाट बघत बसते दहा वाजेपर्यंत जागी राहते, जोवर मी येत नाही तोपर्यंत जागीच राहते, म्हणजे काही ना काही आनंद म्हणशील. पण आता मी त्यांना आणत नाही सध्या, तरी पण ते जेवतच नाही, बाहेर बाहेरचंच लागतं त्यांना खायला. तर फ्रूट्स पण खूप महाग आहे, सफरचंद पुरे दोनशे रुपये किलो आहे, तर ते घ्यायला पण परवडत नाही. संत्री पण खूप महाग झाली, त्याच्यात ज्यूस पण निघत नाही जास्त, ती पण खूप महाग पडते. डाळिंब पण खूप महाग आहे, सगळे फळं महाग आहे, तर कोणतं फळ घ्यावं तेच कळत नाही. फक्त बनाना स्वस्त आहे, तर बनाना एवढं चांगलं नाही राहत सारखं सारखं खायला. तर मित्रांनो, चालू आहे स्वयंपाक. अजून किती वेळ लागणार आहे?
झालं ना तुमचा डबा भरते, खायचंय का तुम्हाला?
नाही, दुपारी एवढं जेव जेवण खराब होऊन होऊन जातं आणि त्याच्यात ऑर्डर पडत राहते. ऑर्डर पडली का मग ते जेवता येत नाही. नेमकी जेवायला बसलं का ऑर्डर पडते, मग ते अर्धं जेवण तसंच राहतं. मग ते परत मला जेवायचं कंटाळा होतं. ते एक तर गरम व्हायला राहतं उन्हामध्ये, तर खा जेवण जात नाही, गिळत नाही, ते कसं खावं आणि काही नाही ते समजत नाही. अरे बाले, पोरांचं भारी, पोरं डबा नाही आणत, पोरं दुपारच्या शिपला येते बारा वाजता, डबाच आणत नाही, डायरेक्ट घरी जाऊन जेवते. दुपारी बारा वाजता म्हणजे जेवण करून येते. आता बाराला निघते ते घरी कामावर, बाराला आले मग त्यांची शिपच तशी बारा ते अकरा. मी माझी आठ ते आठ आहे ना, त्याच्यामुळं आठला जावं लागतं. डबाच आणते नाही, मग ते नाश्ता करते बाहेर, काही पण पावभाजी व मिसळपाव वगैरे, वडापाव, त्यांचे होऊन जात त्यांचं. तर मित्रांनो, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.